आणि यावर्षी आणि खरोखरच माझी खरोखरच माझी भरपूर इच्छा काही होती, जसं आपला जय जवान जोगेश्वरी, ते जर 9 थर 10 थर लावू शकतायत तर माझ्याकडून आप्पापाड्यामध्ये का लावू शकत नाहीत? आम्ही का कमी पडतोय?
जय शिवराय मित्र, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी म्हणजे पुढच्याच महिन्यात दहीहंडी काला आहे आणि त्या दहीहंडी काल्याचं नियोजन करण्यासाठी जे आमचं आप्पापाड्यामधील बाळ शिवाजी गोविंदा पथक आहे, ते या बाळ शिवाजी गोविंदा पथकाचे सर्व जी मुलं आहेत, जे गोविंदा आहेत, ते या ठिकाणी आज एकत्रित झालेले आहेत. एक छोटीशी पार्टी आयोजन केलेली आहे आणि त्या पार्टीसाठी आम्ही आलेलो आहोत. तर आपण जाऊया प्रथम ज्या बाळ शिवाजी गोविंदा पथकाचे जे मेन आहेत, ओनर आहेत, त्यांच्याकडे जाऊया. राजाराम पवार म्हणून आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊया. आपण त्यांना विचारूया की कशा प्रकारे हा गोविंदा या आप्पापाड्यामध्ये राबवला जातो.
काय बोल,
मित्रांनो, हे आहेत राजाराम पवार, या बाळ शिवाजी गोविंदा पथकाचे जे मालक आहेत, राजाराम पवार आहेत. तर यांना मी विचारतोय की काका, कशा प्रकारे हा गोविंदा तुम्ही आपल्या आप्पापाड्यामध्ये राबवता आणि किती गोविंदा पथकामध्ये हे गोविंदा असतात?
हे आमच्या बारीपारीमध्ये आहेत.
आता जवळजवळ मला वाटतं 18 वर्ष तरी पूर्ण होत आली. आणि बाळ शिवाजी गोविंदा पथक लहान लहान मुलं होती आणि तिथपासून आम्ही एक असं वाटलं की कुठेतरी मनोरंजन व्हावं, त्या माध्यमातून आम्ही एका गल्लीमध्ये थोडंसं हे केलं. त्याच्यानंतर मुलं जशी वाढत चालली तिथपासून आम्ही बाहेर गोविंदा म्हणजे हंडी बांधायची सुरुवात केली, गोविंदा पथक काढलं आणि बाळ शिवाजी हे गोविंदा पथक जवळजवळ आज 18 वर्ष झाली, नावारूपाला आले 7 थर.
बारीपारीमध्ये आलो, आता वरती डोंगरामध्ये आलो आहेत.
हां, आणि आज हे मनोरंजन म्हणून एक जेवणाचा आपला वनभोजन म्हणून असा कार्यक्रम ठेवला आहे मुलांसाठी आणि त्यासाठी आज आम्ही इकडे आलो आहोत.
आता याच्या पुढे पण आम्ही तसेच 20 तारीखला आमचा जवळजवळ सराव दहीहंडी उत्सव आम्ही चालू करतोय, सरावाला सुरुवात करतोय 20 तारीखला.
दशरथ चंद्रू लाखन.
20 तारखेपासून.
तर ते हा 20 तारखेला. आणि याच्यामध्ये जवळजवळ 200 ते 250 मुलं माझ्याकडे बरोबर असतात आणि हा कार्यक्रम एवढ्या वर्षानुवर्ष अगदी चांगल्या प्रकारे अगदी साजरा होतोय.
ना आमच्याकडे घरी आलेले आहेत.
काका, दरवर्षी तुम्ही तुमच्या दहीहंडी पथकामध्ये साधारणतः किती थर लावता?
आम्ही 7 थर तर आमचे कंप्लीट लागतात, 7 थर.
7 थर,
आणि ह्या वर्षी आम्ही प्रयत्न करणार 8 थरांचे, 8 थरांचे आम्ही प्रयत्न करणार आहोत जिद्दीने, आणि जिद्दीने आम्ही उतरणार आहोत.
8 थरांचा. आणि मुंबईमध्ये कुठे कुठपर्यंत तुम्ही जाता आपला गोविंदा पथक घेऊन?
आपला गोविंदा पथक ठाण्यामध्ये पण गेलेला आहे, ठाण्यामध्ये जाऊन आलोय, घाटकोपरला जाऊन आलोय, मला वाटतं जवळजवळ पूर्ण उपनगरामध्ये पण आम्ही फिरतो याच्यापर्यंत, भाईंदरपर्यंत इकडे असल्यामुळं आम्हाला कुठेच कधीच आमचे प्रयत्न फेल होत नाहीत. आमच्या प्रयत्नांना सगळं यश येत आहे आणि अशीच ही आमची जिद्द याच्या पुढेही असणार आहे. आणि यावर्षी 8 थर आम्ही लावण्याचा प्रयत्न नक्कीच करणार. Bal Shivaji Govinda Pathak 18 वर्षे झालेले आहेत.
तर मित्र हो, हे होते आपल्या Bal Shivaji Govinda पथकाचे राजाराम पवार यांनी हे सर्व आजचं हे नियोजन केलेलं आहे. खरोखरच हे चांगल्या निसर्ग मुंबईच्या ठिकाणी निसर्ग रम्यमध्ये या रम्यामध्ये हे पार्टीचं छोट्या पार्टीचं आयोजन केलेलं आहे. आणि या पार्टीसाठी सर्व जे बालगोपाळ मित्रमंडळ आहेत बाळ शिवाजी पथकाचे, ते सर्व गोविंदा इथे आलेले दिसत आहेत. तर मित्रांनो, हे आहेत या बाळ शिवाजी गोविंद पथकाचे हुकमी एक्के. जो ट्रिपल एक्का घेणारा हा आहे
जयदास.
जयदास.
जयदास आणि हा अंकित.
अंकित मालुसरे,
आणि हे आपल्या मंडळाचे संस्थापक आहेत राजाराम पवार साहेब आणि हा एक राजेश गोरले आहेत.
संस्थापक.
दादा, यावर्षी काय काय तुमचं प्लॅनिंग आहे?
आमचं प्लॅनिंग म्हणजे यावर्षी कसं आहे, आम्ही दरवर्षी 7 तर लावतो, तर यावर्षी आमची जिद्द आहे की 8 तर लावायची.
8 तर.
त्याप्रमाणे आमची आता तयारी चालू आहे. या शनिवारी आम्ही सुरुवात करणार आहे नारळ फोडून 20 तारीखला.
अच्छा. आणि बाहेर जाताना तुमचं कसं काय, मुलांना घेऊन जाता, एवढा सगळं गाजावाजा असतो दरवर्षी, तर कशा प्रकारे तुम्ही सर्व नियोजन हे करता एवढ्या मुलांचं सर्वांचं?
हां, नियोजन म्हणजे आमचं मंडळ कसे सगळे मिळून एकत्र असतं, म्हणजे कोण कोणाच्या सांगण्याच्या पलीकडे बाहेर जात नाही, त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित अरेंजमेंट होते. आता आम्ही ते ज्या कुठे जायचं आहे ते अजून आम्ही ठरवलं नाही, आता ठरवू, म्हणजे जसं जसं जसजसे दहीहंडी दिवस जवळ येतो तसं आम्ही आयोजन करू.
अच्छा, धन्यवाद. मित्रांनो, हा आहे जयदास. याच्याकडे बघितलं तर असं वाटत नाही की एवढा बॉडीने आहे, परंतु हा सहाव्या की सातव्या थरावरती जाऊन, पाचव्या थरावरती जाऊन ट्रिपल एक्का घेतो. तुला काय तुला म्हणजे ट्रिपल एक्का घेतल्यानंतर वरती कसं वाटतं तुला? भीती वाटते की काय वाटतंय?
खूप भीती वाटते, पण मी एवढा हे करत नाही त्याच्यामध्ये, कारण माझ्यावरती पण एक मुलगा असतो छोटा, त्याचा मी खूप विचार करतो. काही असं कधी वाटलं की बाबा आपले थर थोडे व्यवस्थित नाही आहेत, तर मी वरच्या मुलग्याला नाही उभा करत, कारण का मी असा विचार करतो की ते माझ्यापेक्षा जास्त पोरगा तो वरचा महत्त्वाचा आहे मला, असं खूप महत्त्वाचा आहे.
बरोबर, लहान पोरगा असतो.
आणि मी त्याची रिस्क जास्त घेत नाही. कधी कालचे मुलं जे बोलली की आपला हा थर नाही व्यवस्थित उभा राहणार, तू खालच्या म्हणजे वरच्या पोरग्याला नको घेऊ करून, तर मग मी नाही चढत, मी मग स्वतःच उभा राहतो. मग आमची 7 थरच, 6 थर लागतात, 6च लागतात.
6 म्हणजे सांगायचं म्हणजे आपल्याला थर महत्वाचे नाही, आपला वरती मुलगा जो चढलेला असतो, हा बरोबर, म्हणजे आपली सुरक्षा महत्वाची आहे.
हां, मुलगा महत्त्वाचा आहे आपल्याला, काय नंतर महत्त्वाची आहे, कारण पुढचं.
तर बरोबर आहे. मित्रांनो, हा जो ट्रिपल एक्का घेणारा आहे, याचे खूप चांगले विचार आहेत. जरी आपले थर कमी लागले तरी चालतील, परंतु आपल्यावरती असणारा जो मुलगा छोटा गोविंदा असतो त्याला कुठेतरी इजा होऊ नये हे सर्वांचं भान ठेवून हे गोविंदा पथक, बाळ शिवाजी गोविंदा पथक दरवर्षी या छोट्याशा आपापाड्यामध्ये आपला गोविंदा पथक मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. हे पण एक त्यांचे मोठे कार्यकर्ते आहेत आणि कोच आहेत. मी दरवर्षी बघतोय. दादा, खूप तुझे मोठे प्रयत्न असतात, तू काय सांगशील आपल्या पथकाबद्दल?
आता बघा, आमचं हे पथक दहीहंडी पथक हे बाळशिवाजी जवळपास गेले 17 वर्ष आपण हे एकदम जिद्दीने आपण हे सर्व प्रॅक्टिस वगैरे करतो. मुंबईमध्ये, उपनगरामध्ये, आज ठाण्यापासून आम्ही सर्व ते प्रत्येक ठिकाणी आम्ही थर लावलेले आहेत. प्रत्येक वेळी आम्ही जवळपास गेली 14 वर्ष तर आम्ही जवळपास 6 थर लावत होतो. 6 थर आमचे व्यवस्थित लागत होते. 7व्या थराचे आम्ही प्रयत्न करत होतो. त्यानंतर 15व्या वर्षी जे आमच्या जिद्दीने 7 थर लागले त्या आज काय आमचं 2023पर्यंत आता आम्ही जर 7 थर लावलेले आहेत. त्यामध्ये मध्ये कोरोना काळामध्ये दोन वर्ष तर दहीहंडी बंदच होती. त्याच्यानंतर आता आम्ही ह्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षी आम्ही 7 थर लावले जिद्दीने, पण ह्या वर्षी आमचा 8व्या थराचा प्रयत्न हा नक्कीच असणार. आणि आम्हाला माहिती आहे आमच्याकडे जे छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद तसेच आमच्या जागेवाला देवतांचा आशीर्वाद हा आमच्या प्रत्येक वेळी पाठीशी असतोच. आणि आम्हाला कोणतीही न दुखापत होता जे आम्ही 18 वर्ष हे पथक चालवलं आहे ते आम्हाला खरोखरच अभिमान वाटतो आमच्या मुलांचा, आमच्या गोविंदांचा. शेवटच्या क्षणापर्यंत जे जिद्दीने उभे राहतात तेच आम्हाला फक्त म्हणजे बोलतात ना आमच्यासारख्यांना की त्याची बोलतात ना की अभिमान वाटतो आम्हाला त्यांचा. बस एवढंच.
परत चांगला गोष्ट आहे. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा माझ्याकडून. गणपती बाप्पा आणि यावर्षी खरोखरच आपले 8 ते 8 थर लागलेच पाहिजे आणि चांगले कडक लागले पाहिजेत, अशा सर्वांना शुभेच्छा.
मोरया.
आणि आपल्या पुढच्या गोविंदाला आपण उद्या 20 तारखेपासून सुरुवात करणार आहोत.
सुरुवात करतो आम्ही. ओके, धन्यवाद.
मित्र बघू शकता या ठिकाणी सर्वांना बिर्याणी वाटप होते. आपले सर्व मित्रमंडळी इकडे बिर्याणी खात आहेत, बिर्याणीचा आनंद घेत आहेत.
तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी सर्व या बालशिवाजी गोविंदा पथक आहे याची जोरदार इथे पार्टी, जे गेल्या वर्षी गोविंदा पथकाने जी मेहनत करून जी काही रक्कम जमावली होती त्याच्यातून आज सर्वांना इथे पार्टी दिली जाते आहे. बघू शकता पोट भरून जेवढं पाहिजे तेवढी बिर्याणी किंवा जे चिकन बिकन आहे. हा एक हुकमी एक्का आहे विकास आरेकर, आणि त्या फावड्या पण बोलतात आम्ही, टोपण नाव आहे आमचा फावड्या. आणि बघू शकता एक छान प्रकारे बिर्याणी वगैरे सगळं चांगलं चांगलं नियोजन वगैरे केलं आहे. आणि हे सर्व बालशिवाजी गोविंदा पथकाचे सर्व बाल गोपाळ गोविंदा पथकाचे एक हुकमी एक्के आहेत. इकडे राजेश गोरले आहेत जो ट्रिपल एक्का वरती जाऊन घेतो गोविंदा पथकावरती, स्वतः व्हिडिओ शूट करतोय तो निशांत आरेकर, हा चांगला हा तिघामध्ये असतो. हा पण एक धम्माल हा गोपाळ आहे. हा एक गोविंदा एक खूप धमाल गोविंदा आहे जो तिघामध्ये वरती असतो. असे सर्व गोविंदा इथे आज जमा आहेत आणि त्यांची सर्व मनोरंजन म्हणून हा बालगोपाळ गोविंदा पथक आज सर्व इथे या पार्टीचा आनंद घेत आहेत. बघू शकता सर्वीकडे हा निसर्गरम्यामध्ये आपण हा पार्टीचं नियोजन राजाराम पवार यांनी आज केलेलं आहे. खरोखरच चांगलं नियोजन या मंडळाचं असतं आणि एक चांगला उत्कृष्ट असा गोविंदा पथक या मलाडमध्ये आहे, आपल्या आपापाड्यामध्ये आहे. खरोखरच अभिमान वाटतो या सर्व मुलांचं की कुठल्या ना एका आपले जे महाराष्ट्राचे जे कार्यक्रम आहेत किंवा उत्सव आहेत ते चांगल्या मोठ्या थाटाने हे मुलं सगळी साजरे करत असतात.
बारीक बारीक भाटून एक पडाई करू एक नंबर.
तर मित्र हो, आपल्या या बाल शिवाजी गोविंदा पथकाचे संस्थापक राजाराम पवार यांनी आपल्या गोविंदा पथकावरती एक गाणं रचलेलं आहे. ते गाणं आपल्या समोर सादर करत आहे.
बनवलंय पण पूर्ण गाणं बोलू शकत नाही. मी तुम्हाला एक झलक दाखवतोय आज. आला रे आला, आला रे आला, गोविंद आला. आहे बाळ शिवाजी नाव, गोविंदाच बाळ शिवाजी नाव. आहे बाळ शिवाजी नाव, गोविंदाच बाळ शिवाजी नाव. आला रे आला, गोविंद आला. आहे मुंबईमध्ये नाव आहे बाळ शिवाजी नाव, गोविंदाचं बाळ शिवाजी नाव, बाळ शिवाजी नाव, गोविंदाचं बाळ शिवाजी नाव. अरे असतील आता थरावर थर, बाळ शिवाजीचे मुले हुशार, बाळ शिवाजीचे मुले हुशार, घ्या शिवरायांचं नाव. अरे बाळ शिवाजी नाव, गोविंदाचं बाळ शिवाजी नाव, बाळ शिवाजी नाव, गोविंदाचं बाळ शिवाजी नाव. हे बाळ शिवाजीच काम आहे. बाळ शिवाजी, बाळ शिवाजी, बाळ शिवाजी. आणि या वर्षी आणि खरोखरच माझी भरपूर इच्छा काही होती, जसं आपला जय जवान जोगेश्वरी, ते जर 9 थर 10 थर लावू शकतायत तर माझ्याकडून आप्पापाड्यामध्ये का लावू शकत नाहीत? आम्ही का कमी पडतोय? मी तुम्हाला सांगतो, मी नुसता बाळ शिवाजीचं नाही तर मी तुम्हाला एकच सांगतो, आप्पापाडा माझा, मी आप्पापाड्याचा. खरोखरच माझी इच्छा आहे की जे कोणतेही दहीहंडी पथक असतील ते बाळ शिवाजीमध्ये त्यांनी सगळ्यांनी प्रवेश करावा आणि आपण 8 ते 9 थर पण लावण्याची आमची हिंमत आहे. खरोखरच आज आपण या ठिकाणी जमलो आहोत आणि आपला कोणत्या मध्ये अपराध कोणत्या हिशोबामध्ये पण नाही आजपर्यंत. जे आपण कोणत्या गोष्टीचा मी आता खरोखरच एक गाणं बनवलंय बाळ शिवाजीच्या नावावर.
खूप छान सुंदर गीत त्यांनी रचलेलं आहे आणि खरंच त्यांना मी फोन तर बोललेलो आहे, मला माधुरीने फोन केलेला आणि त्याच्यावर त्यांनी बोलले एक दोन कडव्या त्यांना बोललो वाढवा आणि त्याच्यानंतर तुम्ही.